नमस्कार शेतकरी मित्र हो, तर आज एक अतिशय महत्त्वाची एका योजनेच्या संदर्भातील माहिती घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे. आपणाला माहीतच आहे की आपण जर पहिल्यांदा या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अतिशय जेन्युइन इन्फॉर्मेशन या चॅनलच्या माध्यमातून आपण सातत्याने देत आलेलो आहे आणि देणार आहोत. अशीच एक स्कीम म्हणजे एक योजना घेऊन आपल्यासमोर आले आहे, ज्याच्यामध्ये पन्नास टक्के सूट हे तुम्हाला मिळतेच, अशी ही स्कीम आहे. तर ही स्कीम आहे. आता आपण जर पाहिलं तर शेतीचा व्यवसाय हा बेभरवशाचा बिझनेस म्हणून पाहिलं जातं. बऱ्याचदा गारपीट असेल, वादळ असेल, अतिवृष्टी असेल, कधी दुष्काळ असेल, अशा कारणामुळे सातत्याने शेतकऱ्यांना यामध्ये नुकसान सहन करावं लागतं. त्याच आता त्यामुळेच शेतकरी हा बे जोडधंद्याकडे वळत आहे. अशाच एक जोडधंद्याच्या बाबतीतली एक स्कीम योजना आपल्यासमोर घेऊन आलेली आहे. काय आहे ती स्कीम आपण हे पाहणार आहोत. तर शेतीपूरक व्यवसायांकडे वळत शेतकरी आता वळत आहे. शेती क्षेत्र कमी झाल्याने अनेक शेतकऱ्यांना जमीन कमी असते, त्यामुळे शेतकरी उद्योगधंद्याची वाट धरत आहेत. या जोडधंद्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती साधण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून विविध योजना ह्या राबवल्या जातात. या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना व्यवसाय उभारणीसाठी अनुदान दिले जाते. यात प्रामुख्याने केंद्र सरकारकडून एक कोटी रुपयांपर्यंतच्या गुंतवणुकीवर पन्नास टक्के अनुदान दिले जाते, ज्या माध्यमातून तुम्ही शेळीपालन, कुक्कुटपालन, वराहपालन यासारख्या जोडधंद्याची उभारणी देखील करू शकता. तर राष्ट्रीय पशुधन अभियान योजनेचे स्वरूप आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर केंद्र सरकारच्या पशुसंवर्धन आणि दुग्ध विषय विकास मंत्रालयामार्फत राष्ट्रीय पशुधन अभियान योजना म्हणजे ॲग्री स्कीम हे राबवली जाते. या योजनेचा उद्देश रोजगार निर्मिती, उद्योजकता विकास, पशु उत्पादकता हाच आहे. तर शेतकऱ्यांना एका छताखाली अंडी, मांस उत्पादन, शेळी पालन आणि मेंढी पालन, लोकर उत्पादन हे करणे याच्या मागचा मेन उद्देश आहे. तर तसेच शंभर ते पाचशेपर्यंत शेळी मेंढी गटाची स्थापना देखील केली जाऊ शकते. याशिवाय या योजनेच्या माध्यमातून पन्नास ते शंभर वराह गट स्थापन केला जाऊ शकतो. तर या योजनेसाठी कोण अर्ज करू शकतो हे आपण पाहणार आहोत. इतकेच नाही तर राष्ट्रीय पशुधन अभियानांतर्गत शेतकरी मुरघास, वैरणीचा विटा युनिट, ब्लॉक आणि साठवणूक युनिट देखील उभारू शकतात. या सर्व गोष्टीमुळे केंद्र सरकारकडून एकूण प्रकल्प किमतीच्या पन्नास टक्के अनुदान हे शेतकऱ्यांना दिलं जातं. अनुदानाची मर्यादा ही वेगवेगळ्या वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी असते. तर या योजनेच्या अटी आपण पाहणार आहोत. तर प्रकल्प चालवण्यासाठी आवश्यक प्रशिक्षण घेणे आवश्यक आहे. तसेच शेळी मेंढी पालन, कुक्कुटपालन, वराहपालन व निर्मितीबाबत अनु अनुभव असणे गरजेचे आहे. बँक कर्ज मंजुरी आणि स्वार्थसहाय्यित प्रकल्पामध्ये बँक हमी आवश्यक असते. उद्योग उभारण्यासाठी स्वतःची जमीन किंवा भाडेतत्वावर घेतलेली जमीन आवश्यक आहे. के वाय सी संबंधित आवश्यक कागदपत्रे लागतील. तसेच अर्ज करायसाठी तुम्हाला W W W dot N I M dot Udyam Udyami Mitra dot in या संकेतस्थळाला म्हणजे या वेबसाईटला तुम्हाला व्हिजिट करायचे आहे. तर अधिक संपर्कासाठी तुम्ही एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन झिरो चार एक आठ या टोल फ्री नंबरवरती देखील संपर्क साधू शकता. तर अशी ही आहे स्कीम जे शेतकऱ्यांना शेतीबरोबरच जोडधंद्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि पशु खरेदीसाठी किंवा जनावरे खरेदीसाठी पन्नास टक्के सवलत यात दिली जाईल. धन्यवाद.